नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं पेठवडगाव ते हातकणंगले रोडवर तेली समाजाचे नर्मदेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिरात भाविकांची वर्दळ दररोज असते. या मंदिरासमोरच अमीर मकबूल जमादार यांनी साहेब चिकन अँड फिश सेंटर नावाने चिकन व मासे विक्रीचा व्यवसाय सुरू केला आहे. त्यामुळे मंदिर परिसरात दुर्गंधी सुटली आहे. मंदिर परिसरातील शाहू कॉलनी, कल्याणी कॉलनी इथं दुर्गंधी आणि माशांचा त्रास सुरू झाला आहे. यामुळे हिंदू समाजातील बांधवांच्या मध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी या दुकानांच्या मालकाची भेट घेतली. व्यवसायाबद्दल कोणतीही तक्रार नसून पण व्यवसायाचे ठिकाण चुकीच्या ठिकाणी आहे. आपण हा व्यवसाय अन्यत्र हलवावा अशी विनंती करत या व्यवसायाची आपणास परवानगी आहे का असे विचारले असता दुकानदारांनी कोणतीच परवानगी घेतली नसल्याचे सांगितले. यावेळी कार्यकर्त्यांनी हा व्यवसाय अन्यत्र हलवावा, अन्यथा आपल्या स्टाईलने उत्तर दिले जाईल असे सांगितले. त्यानंतर सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी वडगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुमित जाधव यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले. कोणत्याही हिंदू मंदिर परिसरामध्ये चिकन मांस दुकानांना कोणत्याही परिस्थितीत परवानगी देऊ नये अशी मागणीही केली. अशा विनापरवाना दुकानांवर योग्य ती कारवाई करू असे आश्वासन दिले. यावेळी तेली समाजाचे नामदेव झगडे, अंकुश माने, अक्षय मदने, वैभव हिरवे, पैलवान मोहन पाटील, सुनील माने, किरण कोळी, विशाल सपाटे, युवराज वाळवेकर, अमोल मकोटे यांच्यासह हिंदू धर्मरक्षक कार्यकर्ते उपस्थित होते.
चिकन आणि मासे
तुम्ही ऐसा आणि कोण मालक आहे?
सगळे आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहोत. तुम्हाला पहिली ओळख सांगतो, त्यामुळे आमचं ऑब्जेक्शन आहे. तर तुम्ही परमिशनला पहिल्यांदा टाका, तुम्हाला परमिशन मिळत्या नाही मिळत्या त्याच्यावर पुढला विचार आपण करूया. परमिशन मिळाली तर कशी मिळाली, मग आम्ही प्रशासनाला आम्ही विचारतो, बरोबर का?
कसं आहे, नगरपालिकेला
कशी मिळवायची तुम्ही ठरवा आणि दिली तर परमिशन कशी दिली मग आम्ही त्याचा विचार करतो, बरोबर का?
नगरपालिकेला कसं आहे, स्थानिक लोकांनी पण इथले अर्ज दिलेला आहे. त्या अर्ज पण आम्हाला आलाय. आम्ही याचं कारण म्हणजे काय की आम्हाला लोक काही लोक इथे भेटायला यायला लागले की असं असं गावात हे सगळं चालू आहे म्हणून.
तुमचा जो वास मी काय करणार, पूर्ण मंदिरात
मंदिर असल्यामुळे नाही आणि
जवळ आहे ना मंदिर इथं, त्यामुळे
नाही नाही, वास
तुमच्या धंद्याला आमचा विरोध नाही बघा, धंदा काय
बघा, तुम्ही धंदा करा, आम्हाला त्याच्याबद्दल काहीच विरोध नाही, पण मंदिराच्या समोर हे चाललंय हे चुकीचं आहे.
हे पण चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही कुठं तसं नाही परमिशन मिळाली तर स्पॉट बदला, मिळाली तर मग आम्ही विचारतो प्रशासनाला कशी परमिशन मी दिली किंवा काहीतरी काय रूल असणार ना परमिशन प्रशासनचं पण मंदिर बघितलं जाणार किंवा आसपास घरे बघितले जाणार. काय काय बाय.
मला रात्री पाठवलं.
परवा दिवशी दिले तिने, काल आपल्याला आले.